एवढे जण लागलेत पुऱ्या करायला.
नाही दाखतो ना, सांगतो ना आता आमच्या ब्लॉगमध्ये की तयारी घरचे पण केवढी तयारी करता आमच्यासाठी. हे बा, पुऱ्या बनवत आहे.
आम्हाला पण घेऊन जा.
हो हो, ठीक आहे ठीक आहे, चालेल.
तर आम्ही निघालो आहोत कुठे रे? हरिश्चंद्राला. आमच्या मधला एक झोपाळा पोरा पार्थ मोगल, सगळ्यात उशिरा उठणारा, उशिरा आवरणारा, त्याला घ्यायला चाललो आम्ही आता. पेट्रोल वगैरे भरलं मस्त. शुभम सर, काही इच्छा म्हणायचं तुम्हाला काही?
आनंदाच्या पोटात माहिना पोटात माझ्या माहिना रे माहिना.
या पोरांनी पक्क लेट केलंय. पाच वाजता निघायचं होतं, सहा वाजता आले माझ्याकडे.
मी याच्या बरोबरच होतो, मी याच्या घराच्या शेजारीच राहतो.
म्हणजे आळशी पोरं आहे.
चल चल, तू सगळ्यात लेट झालाय, तू सगळ्यात लेट झालाय. तर तुम्हाला काही इच्छा म्हणायची?
काय झालं?
काय झालं? अच्छा अच्छा, हा तू बीच का बंदर आहे का? असं होय.
म्हणून काळजी मला.
हॅलो. जो वायफाय बंद करो.
तिथं एक व्हाईट कलरचा बघ, असं एकाच जागी डायरेक्ट रिवर्स रिवर्स.
गॅसवाला गाणं लागलंय तर आम्ही गॅसच घेऊन चाललोय ना. आमचा गॅसवाला आहे. आबा आबा इकडचा कोपऱ्यातला दिसला का गॅसवाला? बाप नाही बाप नाही, तो गॅसवाला आहे. आणि बाई हा त्याचा पार्टनर हा आळशी. ए पार्थ्या काय करतोय? चॅटिंग करतोय का? बंद कर.
रस्ता शोधतोय. यांना काय काम नाही, दुसऱ्यांना जे काम करतात त्यांना बी असं करतात.
गप. हल.
वायर आणून काय फायदा आहे?
ओम्या चल दे, चल दे.
इथं लावता येईल ना जाता जाता.
ए, ए.
तुझे सब है पता है ना माँ.
घे झोपून, घे.
jai bholenath, jai bholenath, jai bholenath. पीछे देखो, पीछे देखो, पीछे देखो, तुम सभी का बाप आ रही है.
आणि संतोष, संतोष का संतोष
गँग आम्ही निघालोय, रस्त्यामध्ये पोहोचलोय अर्ध्या. आणि आमच्या भूषण भाईंना थोडासा आता फॉर्म आलाय, मुंगळा आलाय मुंगळा.
मुंगळा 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 चढलाय मुंगळा.
आता ते सुतळी बॉम्ब पेटवायचं म्हणतात.
नीट दाखव. हा
गॉगल लावून सुतई बॉम्ब पेटवताना पहिला माणूस. जवळ नाही लावून पण घाबरतो तर किती, घाबरतो तर किती.
<laughs> सरांचे reaction reaction reaction. Shubham Shubham.
कुठं भेटली बाई? येडपट गँग रे बघ.
तर आम्ही पोहोचलो आहे लवकरच. हा पोहोचतोय तेच, लवकरच पोहोचू.
लवकरच स्टार्ट करू क्लाइम्बिंगला.
भाई मारो मुझे मारो, क्या बोलता है मेरा भाई.
चटणे सरांची सगळ्यात तापलेले व्यक्ती, मूड हाफ झालाय सरांचा. सॉरी सॉरी सर. सर तुम्हाला काय बोलायचं आहे?
अरे कुठे कुठे
गालात मारायला कोणी नाही, गालात मारायला
काय बोलत काय उरलं नाही. रडवायचं पण कसं आता
ते पाणी टाक डोळ्यात.
गाववाल्यांनी असं काही वाट नाही.
गाईज आता प्लॅन मध्ये थोडासा चेंज केला आहे. आता आम्ही काय कुठं आणणार होतो आपण?
हरिश्चंद्र
हरिश्चंद्रगड
हरिश्चंद्रगडावर जाणार होतो,
नाव विसरून
जाऊ शकत
पण तिकडे ना वन विभागाचे अधिकारी आणि त्यांनी जाऊन
गेले पोरं डायरेक्ट.
देखा आपने लापरवाही का नतीजा है। ऐसे ही पोलियो की खुराक न लेने से पोलियो आपके बच्चे को पकड़ सकता है। भारत पोलियो मुक्त है पर दुनिया नहीं।
दिलं नाही, तर आम्ही इकडे दाखव ना व्ह्यू दाखव.
आता या नदीच्या
तर इथे इथे आम्ही टेंट वगैरे कुठेतरी लावणार आहे आणि तिथेच रात्रभर थांबणार आहे.
लावू आणि तिथेच रात्र काढू आपण.
इथे काही आपल्याला प्राण्यांची वगैरे तशी काही भीती नाही एवढी, स्थानिक लोकांची तशी माहिती घेतलेली आहे आपण, मग इथे राहू शकतो आपण.
स्थानिक लोकांकडून तशी आम्ही
मग आमचा चाललाय प्लॅन की रात्रभर इथेच थांबायचं, बघू अजून.
नको.
ते मासे पकडायचं काय करायचं?
ए चल मग गाडी लावून देऊ चालू कर ना पुढे.
गँग वर्सेस वाईल्ड ना,
Gang versus wild,
Man versus wild.
gang gang versus wild.
gang gang. हा आधारस्तंभ कोण?
हे बघा मित्रांनो, आता आपण आता संप स्वतः Bear Grylls, Bear Grylls, Akshay Kumar आणि बिअर ग्रिल्स, बिअर ग्रिल्स आणि
Bear Grylls. हो जबऱ्या जबऱ्या.
आणि कसा विषय आहे ना, आता तो वरचा प्लॅन फ्लॉप झाला, पण आता आपल्याला तर आपण घर घर तर काही जाणार नाही.
हो मग कसं आता घरी तर काही जाणार नाही आता तुमच्यासाठी आम्ही.
दाखवायला जागा नाही राहणार.
हा हे पडलं
काय रे का बरं
अँड पाण्यातून जायचं यामुळे ना मी मस्त हातात घेतो आता.
बुट्ट काढीस लागीस ना का आपने. अर
बीच
बीज अंकुरीचे.
बीच बीच में बीच मुझे बीच में जाना है.
ये हे बाबा थांब, तू शूज घातले, मी मी विदाऊट शूज आहे. सटक चिखल आहे बाबा. तर हा आमचा स्टे पॉईंट आहे, जिथं आम्ही टेंट लावणार आहोत संध्याकाळी. एकदम थोडंसं वरतीच नदीच्या. मस्त आंघोळ करायचा प्लॅन होणार आहे पोरांचा, एका विषय नाही. आणि आरची परशाचं झाड आहे. आरची नाही नाही ते नाही.
आज ब्लू है पानी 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 और दिन भी सानी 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 सानी। आ जाओ ऑन the beach यार, फोटो मेरी खींच, टूटी किस्मत होगी तेरी कर तूने ये बात न मानी।
आज ब्लू है पानी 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 और दिन भी सानी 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 सानी। आ जाओ ऑन the beach यारा, फोटो मेरी खींच, फूटी किस्मत होगी तेरी तो तूने ये बात न माने।
लागलं तर काय, लागलं तर काय, हे धरायचं, लागलं तर काय, लागलं तर काय, लागेल नाही, लागेल. ए, गप ए, गप, गप, गप. गप ए, ए, गप ए, धरायचं, गप. गप ए. ए, असं काय?
हात लावायची
नाही, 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 नाही. मारत्या. ए, मारत्या. ए, नाही रे.
विचारून घे.
ए, चिडीला कडी नाही मारत्या. ए, मारत्या.
स्टोन पेपर
ए, स्टोन पेपर काही घेणं नाही, धरायचं नाही.
आणि आमचा हरिश्चंद्रगडचा प्लॅन कॅन्सल झाला. ते बंद असल्यामुळे तिथले वन विभागवाले आम्हाला जाऊ देत नव्हते. त्यांना आम्ही खूप रिक्वेस्ट केली पण तरी ते नाहीच बोलत होते. आणि मग आम्ही ते एक नवीन वेगळा मस्त स्पॉट शोधला आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, खूप मोठी नदी आहे आणि इथे खडक वगैरे आहे साईडला. तर आम्ही इथे आमचा टेंट लावणार आहे आणि आजची रात्र आम्ही इथेच थांबणार आहे. खूप जंगल पण आहे, मस्त आहे एकदम. आणि आमचे काही मित्र ते मासे पकडण्यासाठी गेले आहे. ए आवाज द्या रे सगळ्यांनी, जोरात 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 जोरात.
चला आपण त्यांना विचारूया मासे धरले का. ए धरले का रे मासे? किती सापडले? सत्तावीस. सत्तावीस मासे सापडले ते बोलताय.
मित्रांनो, काय अंधार झाला यार. <laughs> शेकोटी लावली मस्त, आम्ही बसलोय.
पाणी दे रे.
पावसाचं क्लायमेट झालं होतं, बट आता थोडं शक्यता कमी वाटते, पण मग तरी काही सांगता येत नाही, येऊ पण शकतो. तर मस्त आता आम्ही उपमा बनवायला चालू केलंय आणि आमचे फोटोग्राफर आमचे फोटोज पण काढून झाले मस्त नाईटमध्ये. शेकोटी वगैरे लावले, टेंटमध्ये लाईट लावलं होतं आम्ही मगाशी. कापू कापू कांदा कापू. काय काय म्हणतो?
जोड कांदा आलाय का?
गोड कांदा?
जोड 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 पेर पेर.
अच्छा अच्छा अच्छा.
उंबड कांदा.
हा हा हा. कसं कसं? अरे, ला.
उघडत नाही.
ए कांदा एकच.
बस अरे रवा पण थोडा लागतं, आपण थोडंच टाकतो. उद्या आपण कांदा लागल जास्त.
हा लाईट्समॅन आहे.
किती कांदे आणले?
चार.
हे लाईटमॅन इकडे बघ.
दोन तर इथं वापरून, दोन तिथं वापरू.
होय.
बघ मग. अरे ते लवकर आलं पाहिजे. मी काय म्हणतो गाईज, आता आम्ही जेवायला बसतोय. अं, दुपारचे डबे पण आहेत आणि उपमा पण केलाय. आता पहिले डबे संपवू, मग उपमा खाऊ.
या जेवायला.
चला जेवायला. गाईज, जेवण झालंय.
मला पक्की गँगचे.
ए, इकडे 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 इकडे. जेवण झालंय आता. आता मी उपमा उपमा खातोय. उपमा उपमा उपमा.
खूप टेस्टी झालेला आहे उपमा.
घालतो का त्याच्यामध्ये कॅमेरा?
आता आमचं जेवण झालंय आणि आता आम्ही मस्त शेकोटी करून बसलोय. कॅम्प फायर केलं इथे. आता आम्ही एखाद तासभर बसू इथे गप्पा मारत. आणि त्याच्यानंतर हा दोन तास नाही सांगायला एक तास.
एखादा नाही, दोन तास.
घरचे पण बघतो ना vlog, <laughs> एक तास एक तास लवकर झोपतो आम्ही.
<laughs> लवकर झोपा.
चलो आता झोपायचा टाइम. आमच्यातला एक जण जयेश मगाशी झोपला अर्धा तासापूर्वी. आम्ही गप्पा मारत बसलो होतो. आणि आता इथे वातावरण इतकं भारी आहे ना, म्हणजे नदीच्या साईडला आम्ही आणि चंद्र वगैरे पण एकदम मस्त आहे. चंद्राचा पण प्रकाश पडला आहे. <clears throat> आणि इथे आता मगाशी आम्ही बघितलं एक उल्का पण पडला इथे जवळ जाणवलं, आम्ही बघत होतो. आणि आजूबाजूला काजवे पण आहेत. एकदम मस्त असं आणि एकदम मस्त.
वरती चांदणी रात दाखव मस्त.
आता तुम्हाला दिसेल की नाही सांगत नाही, इथे तुम्हाला चांदणं दिसतंय की नाही समजत नाही मला कॅमेऱ्यामध्ये, पण चांदण्या पण भरपूर आहे आणि चंद्राचा पण प्रकाश भरपूर पडलेला आहे. आता अकरा साडे अकरा किती वाजले काय माहिती, साडे अकरा वाजलेत आता.
साडे अकरा.
गाईज आता आम्ही झोपतोय टेंटमध्ये. आम्ही छोट्या टेंटमध्ये आम्ही पाच जण सग पाच जणांनी ऍडजस्ट केलेलं आहे.
आता पुढे
मी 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 मी.
नाही We.
ए.
We we five.
ए पाणी. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. आम्ही उठलेलो आहे मस्त. आता थोडंसं गरम पाणी केलेलं आहे, काय म्हणतात त्याला ते कोरोनामुळे. आणि मग त्याच्याबरोबर लहान बिस्किट खातोय, लहानपणीच्या आठवणी. आता मग नाश्ता वगैरे करून, आंघोळ वगैरे करून आम्ही निघणार आहे. यायला लय समजतं.
Music.
ठीक आहे, बाय बाय.
दुपारचे बारा वाजले, चहा पितोय कारण आम्ही इकडे आलो, आम्ही पाण्याचा परिणाम झाला.
बारा वाजेचा
आम्ही किती वेळ पाण्यात खेळतोय, थंडी वाढली सगळ्यांना. चहा पिऊ.
एवढ्या तुला थंडी वाजली.
अरे बाबा,
हा ना.
बस, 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 बस. धरतो नाही ना. गुड मॉर्निंग गाईज, आता आम्ही दुपारी जेवायची तयारी करतोय. आता खिचडी बनवायची तयारी चालू आहे, खिचडी. जयेश जयेश भाऊ इथं आमची मोबाईल मध्ये नाही, मोबाईल नाही पण तरी हेडफोन ऑन बसले बघा तुम्ही. इपिक मुवमेंट, इपिक मुवमेंट, एकदम एकदम खतरनाक. नाही बाय, हे प्रॉपर आधी मानव आहे, एकदम पद्धतशीर. एवढा मोठा चाकू बिकू घेऊन पार्ट्या करतोय, पार बसलाय माशी.
मजा मजा मारतोय तो.
माझं काम झालंय.
माझं काम झालंय, माझं काम झालंय.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही जेवायला बसलेलो आहे. मस्त शुभम दादानी मस्त खिचडी बनवलेली आहे. दरवेळेस तोच बनवतो, एकदम भारी बनवतो. आता किती वाजले?
त्याला सवय.
आता सकाळचे चार वाजले आणि खिचडी बनवून खातोय.
खिचडी चहा झाला, आता आम्ही खिचडी बनवून खातोय.
डुडुडुडुडुम, डुम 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 डुम.
घाल त्याच्यामध्ये आता त्या कॅमेराला पण खायला ते थोडीशी.
काय म्हणतो, काय म्हणतो?
तुझी खिचडी चालली.
पडली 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 पडली. वाढ वाढ वाढ, पोरं पाहून वाढ रे. सो गाईज, आता आमचं आवरलंय, आम्ही निघतो इथून. बॅग वगैरे आम्ही सगळ्या पॅक केल्या आहेत आणि हा जो एरिया होता आम्ही पूर्ण क्लीन करून निघतो इथून. अशा ठिकाणी प्लीज घाण ना करत जाऊ. जर तुम्ही केली तर ती आवरून घेत जा, कारण जर तुम्ही आत्ता घाण केली तर ते पुढच्यांसाठी त्रासदायक होऊन जातं. त्याच्यामुळे आपल्या निसर्गाची काळजी आपणच घेतली पाहिजे. सो एवढं फक्त लक्षात ठेवायचं, कुठे पण जाताना बाहेर निसर्गाचा पुरेपूर आनंद घ्या, पण निसर्गाला हानी पोचला असं कोणतं पण काम करू नका.
इश्क जैसे
एक आंधी, इश्क एक तूफान, इश्क के आगे बेबस है हर इंसान, इश्क में सब दीवाने हैं,
दुनिया में इश्क में सब
इश्क में सब कुछ मुश्किल है,
इश्क देखो प्यारे ये नजारे ये दीवाने.
तुमसे मिलकर दिल का ये जो हाल क्या कहे, हो गया है कैसा ये कमाल क्या करे.
मी कशाला आरशात पाहू.
मी कशाला आरशात
मी
लो बाई चिवडा लेलो, लो बाई चिवडा लेलो, गरम मसालेदार चिवडा लेलो, गरम मसालेदार चिवडा लेलो, या हो या चिवडा गया, गरम मसालेदार चिवडा गया.
काय नाही, पुढच्या वर्षी याचं चिवड्याचं दुकान टाकून देऊ. ॲनिमेशन बंद कर.
घरची होणार सून
घरची.
आहा.